नमस्कार, Housewife kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज बनवलेली आहे साधी सुधी अशी मस्तपैकी डाल, म्हणजे म्हणतात वरण बोलतात. तर छानपैकी अशी वरण बनवलेली आहे. तर पाहूया आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. मी अशी दोन वाट्या तुरीची डाळ घेतलेली आहे, पाहू शकता. तर मी शिजायला टाकणार आहे. पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दोन वाटे घेणार आहे मी डाळ. तुरीची डाळ आहे, त्याच्यामध्ये काही मुगाची डाळ वगैरे टाकलेली नाही आहे, फक्त तुरीची डाळ घेतलेली आहे. तर आता ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाहू शकता मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो आणि मिरची टाकायची आहे. तर मी दोन मिरच्या घेतलेल्या, लांब अशा कापून घेतलेल्या आहेत. टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, हळद टाकून घेणार आहे आणि थोडासा जिरा टाकायचा आहे. तर आपल्याला आता चांगली अशी शिजून द्यायची आहे डाळ. पाहू शकता डाळ मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण तिला फोडणी देणार आहोत. तर मी कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाला की आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी जिरा टाकून घ्यायचा आहे. तर मोहरी छान तडतडून द्यायची, जेणेकरून तिचं कचकच लागत नाही, म्हणजे अशी कच्चापणा लागत नाही. तर मोहरी चांगली तडतडू द्या. तर मी मोहरी टाकलेली आहे, पाहू शकता. छान अशी तडतडली की आपण त्याच्यामध्ये आपण जिरा टाकून घेणार आहोत. पाहू शकता जिरा घेतलेला आहे. जिरा मी पहिले शिजताना पण टाकलेला आहे. तर मी आता लसूण घेतलेली आहे, लसूण छानपैकी चेचलेली आहे. kadipata घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे. मी टोमॅटो शिजताना पण टाकलेला, टोमॅटो पुन्हा टाकणार आहे फोडणीला. आता मी ते मिक्स करून घेणार आहे. छानपैकी तेलामध्ये झालेला आहे. आता त्यामध्ये तेलामध्ये मी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर पहिले पण टाकायची आणि मग नंतर पण टाकायची, जेव्हा उकळी आली का टाकायची आहे. आता हळद टाकून घेतलेली आहे. तर आता छानपैकी मिक्स करून घेणार आहे. मस्त असा अशी मस्त अशी डाळ होते, वरण होते आणि खूप छान, मुलांना खूप आवडेल अशा प्रकारे बनवून पहा. तर आता मी टोमॅटो वगैरे काही मी जास्त मेल्ट होऊन देणार नाही.
आता मी जी आपली शिजलेली डाळ आहे ती टाकून घेतलेली आहे. आता छानपैकी एकदम मिक्स करून घेऊया. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. जितका तुम्हाला पातळ पाहिजे तितकी पातळ करा. आणि खरं सांगाल तर पातळ डाळ छान लागते घट्ट डाळीपेक्षा. आता मी चवीपुरता मीठ टाकून घेणार आहे. पाहू शकता. आणि मी वरून कोथिंबीर टाकून घेणार आहे. मस्त अशी डाळ झालेली आहे. पाहू शकता वरतून पुन्हा कोथिंबीर टाकलेली आहे मी. आणि कोथिंबीर जेव्हा टाकायची, जेव्हा तुम्ही डाळीचा गॅस बंद करणार आहात आणि झाकण ठेवणार आहात तेव्हा तुम्ही ती कोथिंबीर टाकायची आहे. तर मी आता लगेच बंद करून झाकण ठेवणार आहे. आणि खूप छान लागते. अशा प्रकारे नक्की करून पहा आणि कमेंट करायला विसरू नका की कशी होते. आणि असेच माझे रेसिपी.